Good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहे राजमाची किल्ल्यावर. तर आज आमच्यासोबत आहेत सचिन पाटील, सौरभ शिवकर, जय ठाकूर, प्रफुल्ल शिवकर आणि सिद्धेश पाटील. तर चला तुम्हाला दाखवतो पु- पुढचा प्रवास कसा आहे.
हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता कच्चा रस्ता खूप भयानक रस्ता आहे, खूप अडचणीचा रस्ता आहे आणि गाडी स्लिप होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. जेणेकरून तुम्ही जर इथं आलात तर चांगल्या टायरवाली गाडी घेऊन या. ओ हो हो हो, चॉकलेट चॉकलेट, उय, देसी चॉकलेट. भयानक, किती भयानक रस्ता आहे. गाड्या अशा सन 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 स्लिप मारतात, सन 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 सन.
राजमाची किल्ल्यावर तुम जाताना तुम्हाला लोणावळ्यापासून एक पंधरा दहा किलोमीटर अंतर हा तुम्हाला कच्चा रस्ता भेटू शकतो. खूप खराब रस्ता आहे.
दादा पुढे रस्ता चांगला आहे.
आहे.
गाड्या सुटल्या. बकासूर काय मथुर. सिद्ध्या काय सिद्ध्या.
थोडा पुढं आल्यानंतर तुम्हाला असा एक बोर्ड दिसतो. एक उधेवाडी जा कडे जाणारा रोड आहे, एक राजमाचीकडे जाणारा रोड आहे. तर तुम्हाला राजमाचीकडे जायचं आहे.
भावनो ए, ही रायडिंग कशी वाटली तुला?
अरे डबल सीट पाहिजे.
रोड कसा वाटला?
रायडिंग खूपच छान, पण खूपच कठीण पण आहे, रिस्की आहे. पाय इंजर्ड होऊ शकतात, हात फ्रॅक्चर होऊ शकते. पडलो तर काय सांगू शकत नाही. पण येताना सिक्युरिटी मध्ये
तुला कशी वाटली बाबा?
आता आलो नेक्स्ट टाइम येवाच नाही.
या.
मी फायनली गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता एक तासाचा अपरोडिंग करून पायथ्याशी आलेलो आहे. तुम्ही या साईडने जर आलात तर इकडं जाऊ नका, सरळ या मार्गाने या. इथं बोर्ड ला लिहिलेले आहेत, तुम्हाला समजू शकते. आणि आल्या आल्या तुम्हाला हे पायऱ्या दिसू शकतात. पायरी मार्ग आहे, चांगला मार्ग आहे.
फायनली आम्ही किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं मस्त पायरीचा मार्ग आहे आणि हा पायरी मार्ग तुम्ही बघू शकताच बनवलेला आहे, कारण ह्याचं जे कंस्ट्रक्शन आहे ते सिमेंटचं आणि जे पायरी दगडे वगैरे बघता ते आत्ताच लावलेले आहे. चांगला असं मार्ग आहे जाण्यासाठी. भावना इथं बघू शकता तुम्ही एक कातलात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे. तुम्हाला दाखवतो क कुठल्या अवस्थेमध्ये.
आता भरपूर खोल आहे.
हा पाणी मला वाटतं गा गावातले लोक पियाला सुद्धा वापरतात. टाके या साईडला बघू काय. भावांनो, तुम्ही थोडंफार वरती आलात ना तर तुम्हाला एक मंदिर लागतो, कालभैरवाचं मंदिर.
मंदिराच्या समोरला तुम्हाला एक नंदीची मूर्ती पण बघायला भेटतोय आणि काही दीपस्तंभ पण आहेत, ते पण बघायला भेटतात आणि दोन प्राचीनकालीन तोफा सुद्धा आहेत, तोफा सुद्धा तुम्हाला बघायला भेट.
समोरच्या बाजूला एक बालेकिल्ला आहे आणि पाठच्या बाजूला एक बालेकिल्ला आहे. भावांनो, तुम्ही बघू शकता हा जो पार्ट आहे तो थोडा डिफिकल्ट पार्ट आहे, तर तुम्ही सांभाळून चढू शकता. आणि चला तर तुम्हाला दाखवतो किती डिफिकल्ट पार्ट आहे तो. तर भावांनो, मंदिरापासून पंधरा मिनटं वरती चढल्यानंतर तुम्ही येताय श्रीवर्धनाच्या मेन टप्प्यावर, म्हणजेच महादरवाजाजवळ. तुम्हाला दाखवतो महादरवाजाचा आकार कसा आहे आणि काय स्ट्रक्चर आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो.
हा हा स्पेस दिसतो, हा हा आहे श्रीवर्धन किल्ल्याचा महादरवाजा. तर आता ह्या मोडक्या अवस्थेत आहे, तर तुम्ही बघू शकता.
तुम्ही जर प्रत्येक किल्ल्यावर आलात तर अशा प्रकारच्या तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला दोन देवड्या बघायला भेटतात. त्यानंतर पुढं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन पाण्याच्या टाक्या बघायला मिळतात की ज्यांचं पाणी खूप ख खराब झालेलं दिसून येतं. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला जा खूप मोठ्या अशा पाण्याच्या टाक्या आहेत, पण त्यामध्ये
किल्ल्यावर येताना कधी पण सुट्टीच्या दिवशी नका येऊ, कारण सुट्टीच्या दिवशी एवढी पब्लिक असतो, एवढी कचरी असते ना, तुम्हाला काही व्ह्यूज भेटत नाही बघायला आणि काही फोटोशूट वगैरे आणि काही ज्या माहिती आहेत त्या माहिती वगैरे बघायला तुम्हाला भेटत नाही. तर असं तुम्ही ऑफ डेला जर आलात तर तुम्हाला सर्व नीट आणि सविस्तर बघत बघता येईल. तुम्ही इथं बघू शकता दगडात कोरलेला एक अवशेष आहे, तर तुम्हाला दाखवतो काय आहे. इथं काहीतरी लिहिलेलं आहे. नमस्कार. गडांवर असे स्ट्रक्चर तुम्ही बघितले तर या स्ट्रक्चरच्या वरती अशी गणपतीची मूर्ती अस कोरलेली असते. तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे. हो, आतमध्ये अशी खूप मोठीशी रूम आहे. आवाज तुम्ही बघू शकता, पूर्ण ते काय बोलतात गोंगून जातो आवाज. पुढचं दाखवतो. पुढे साईडला एक रूम आहे, हे एक रूम आहे, हे पण तेवढीच आहे, साधारण छोटी आहे. इथे सूर्यफुलाचं कोरकाम केलेलं आहे. साईडला पण एक आहे. इथं पण बघू शकता तुम्ही, इथं पण भरपूर मोठी एक रूम आहे.
तुम्ही बघू शकता इथं पण एक छोटंसं पाण्याचं टाकं आहे.
आम्ही आता आलोय श्रीवर्धनाच्या वरच्या भागात. तर वरच्या भागात काय काय अवशेष आहेत आणि या किल्ल्याला किती बुरुज आहेत, किती पाण्याच्या टाक्या आहेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं दाखवतो. इथं एक छोटासा अवशेष आहे, बघू शकता. आणि पुढं बघू शकता तुम्ही एक भगवा ध्वज लावलेला आहे.
खूप थकायला झालंय, कारण साधारण चढण आहे, जास्त काय चढण नाही पण उभी चढण आहे, त्याच्यामुळं थकवा जाणवतोय. आमचे पार्टनर तिकडे वरती गेलेत, बघू. आम्ही आता वरून आलेलो आहोत, आता चाललोय दुसऱ्या साईडला, दुसऱ्या बुरुजाकडे, ज्या बुरुजाकडून कातलधरा वॉटरफॉल तुम्हाला दिसतोय.
हाच तो बुरुज आहे की ज्या बुरुजावरून कातलदरा वॉटरफॉल आणि तु या बुरुजावरून जर तुम्ही खाली पण बघितलं तर खाली पण तुम्हाला या बुरुजावरून जो खालचा पूर्ण आपण पार्किंग एरिया आहे, आपण गाड्या ज्या पार्किंगला लावल्यात तो पण तुम्हाला सर्व दिसू शकतो. आणि तुम्ही या बुरुजाच्या खाली जर आलात तर तुम्हाला असा हा एक चोर मार्ग म्हणजेच प्राचीन चोर मार्ग तुम्हाला बघू बघायला भेटू शकतो. खूप मोठा असा चोर मार्ग आहे, पण त्याच्यात जे दरवाजा आहे ते खूप छोटा आहे. खाली पण तुम्ही बघू शकता दरवाजाचा खालचा दरवाजा आहे तो खूप छोटा आहे. प्रत्येक किल्ल्याला असा एक चोर दरवाजा नक्कीच असतो.
तर बऱ्यापैकी हा किल्ला आम्ही बघितलेला आहे. तर हा किल्ला माझ्या मित्रांनी कसा बघितला तर त्यांना विचारतो आणि काय काय पॉईंट बघितलेत या किल्ल्यावर, त्यांना किल्ला कसा वाटला तर त्यांच्याकडून विचारून घेऊया. भावना, तुम्हाला कसा हा किल्ला वाटला?
खूप छान वाटला फिरायला किल्ला. किल्ल्यावर सात आठ बुरुज आहेत. थोडी अवस्था बिकट आहे पण ठीक, ओके. सर्वही मेहनत केली तर ते पण होईल, ओके. चांगला आहे किल्ला फिरायसाठी.
अजून तुम्हाला भावना?
पिण्यासाठी आपल्या टाके पण आहेत पिण्यासाठी. आणि येताना फॅमिलीसोबत आलं तर बाईकवर येऊ शका, म्हणजे बाईकवर येऊ नका तुम्ही. ते जीपची कार आहे ना, तिथून तुम्ही बुकिंग करून येऊ शकता. तुम्हाला ते रिटर्न पण नेऊ शकता तीन हजारमध्ये. आणि मित्रांसोबत आलं तर बाईकवर बेस्ट आहे, पण पावसाळ्यात कमीत कमी तुम्ही बाईकवर यायचं कमी करा.
तुम्ही बघू शकता आता माझ्या पाठीमागं एक पाण्याचं टाकं आहे. तर मला वाटतं या श्रीवर्धन जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यावर सर्वात मोठा पाण्याचा टाका हाच असेल. तर आम्ही ब बहुतेक पाण्याचे टाके बघितले, तर आम्हाला तर हाच मोठा वाटतोय सर्वात. तर तुम्हाला दाखवतो पाण्याचा टाके किती मोठा आहे ते. आणि यामध्ये पाणी थोडंफार गदूल आहे, पण तुम्ही जर गरम करण्यासाठी काहीतरी वस्तू आणली असेल तर पाणी गरम करून तुम्ही पिऊ शकता. एकदम पण हे नाही. आणि तुम्ही समोर बघू शकता मनोरंजनगड, म्हणजे मनोरंजन बालेकिल्ला सॉरी. आणि ह्या पूर्ण जी पूर्ण एरिया आहे ही, त्या पूर्ण एरियाला राजमाची असं राजमाची किल्ला असं संबोधलं जातं, म्हणजे राजमाचीचा एरिया. त्यामध्ये एक तो जो तो जो आहे हा मनोरंजन क- किल्ला आहे. आणि आम्ही जो आता ज्या किल्ल्यावर आहोत तो श्रीवर्धन किल्ला. तर तुम्हाला आता आम्ही जर श्रीवर्धन किल्ला तर ब बऱ्यापैकी बघून झालेला आहे. तर आम्ही उतरण्याच्या याच्यामध्ये म्हणजे खाली खाली उतरतो आणि मनोरंजन गडाकडे जातो. तर चला तुम्हाला दाखवतो मन मनोरंजनगड पण कसं आहे, त्याचं क- काय काय अवशेष बाकी आहेत, काय काय दरवाजा, बुरुज, बरेच काय असेल.